नमस्कार विनीताताई, आज आपण आलेलो आहे विनीता गोरे यांच्या घरी बघा.
नमस्कार.
आणि हलव्याच्या दागिन्यांचा सीझन आहे, जानेवारी महिना आला, त्यामुळे सगळ्या नववधूंसाठी बाळासाठी प्रत्येकजण दागिने करत असतात. आणि आमच्या सांगलीमध्ये अतिशय सुंदर दागिने तुम्ही बघताय, हे करणाऱ्या आहेत विनीता गोरे. ह्या साधारण यांच्याशी मी आता थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर विनीताताई, तुम्ही किती वर्ष करताय दागिने?
मी आता पंचेचाळीस वर्ष करते.
बापरे, बघा पंचेचाळीस वर्ष त्या दागिने हलव्याचे करतायत आणि तेव्हापासून दागिन्यांनाही पूर्वीपासून मागणी आहे. आणि प्रत्येक नववधूच्या एक मनात राहणारा हा पहिला सण असतो संक्रांत सण, अतिशय आवडीचा. हे बघा, हे त्यांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असे हलवे घरी केलेले आहेत. दिसतोय हे बघ, दाखवतायत त्या. हे बघा, हा हलवा कशाचा आहे?
हा काकडीच्या बीचा आहे.
हा बियांवरचा हलवा. हलवा करणे एक वेगळीच कला आहे. इकडे बघा, हा हलवा आहे. एक सहा सात प्रकारचे हलवे केलेत त्यांनी इथे. पांढरा शुभ्र हलवा.
हा हो होमिओपॅथी गोळ्यांवरचा आहे हा हलवा.
हलव्या तुम्ही हलवा करायला कधीपासून सुरुवात करता?
मी एक डिसेंबरपासून करते आणि त्याच्यात थंडी जास्त असेल तेव्हापासून करते.
हा, थंडीत काटा हलव्याला खूप छान येतो आणि ही अतिशय सुंदर कला. आता तशा या खूप मोठ्या कलाकार आहेत, कारण या मला वाटते खजूरचे दिवेही करतात, मुंजीचं रुखवत हल्ली खूपच सुंदर असतं, तेही तुम्ही करता ना?
हो, तेही मी करते.
आणि काय करता तुम्ही?
लग्नात नारळ लागतात ते करते.
हार वेगळे वेगळे,
झाल्यानंतर हार असतात वेगळे वेगळे, सगळे नोटांचे, नाण्यांचे, वेल्लोड्याचे, ड्रायफ्रूटचे आणि बाळंतविडा असतो.
नोटांचे हार, आणि मुख्य म्हणजे बाळंतविडा मला वाटतं ना, तुम्ही दाखवा.
हे तोडे आहेत.
हा, हे बघा, तोडे केलेले आहेत त्यांनी हे नववधूसाठी. किती सुंदर रंगीत हे आहे,
हे कानातले डुल.
कानातले आहेत. त्यानंतर हे दाखवा, हे पण कान आहेत नाही?
हां, नाही, हे कान कानासारखेच पण कानातलंच आहे. संपूर्ण कान भरतो आहे मी.
हा हा बरोबर, किती सुंदर आहे.
ही चिंचपेटी आहे.
हे काय आहे? अरे वा, काय सुंदर याला टिकल्या वगैरे. आणि काय वापरलं हे सोनेरी?
टिकल्या सोनेरी माळा आहेत.
हा हा, जीग एक असतं नाही?
जी आहेत. हे छोट्या मुलांचे बाजूबंद आहेत.
अच्छा, बा बाळाच्या ह्याच्यासाठी.
बाळाचे.
बाळाचे इथं खूप छान आहेत दागिने.
बाळाची बासरी आहे.
अरे वा.
आणि हे किरीट आहे.
आणि
हा छोटा हार आहे.
हार आहे हा बघा किती. आणि मुख्य म्हणजे दागिन्यांचं त्यांच्या हलवा पडत नाहीये, इतका तो व्यवस्थित फिट केलाय. वेगळे वेगळे प्रकारचे भरपूर दागिने त्यांनी दाखवलेले आहेत मला.
मुली
तर मैत्रिणींनो बघा, हलवा करणे आणि हलव्याचे दागिने करणे हे खूप पेशन्सचं काम आहे. येतं सगळ्यांनाच असं, म्हणजे मलाही येतं, पण आपल्याला पेशन्स नसतो की हे इतकं करायला वेळ आणि हे आणि ती एक आवड कलेची, हे खूप म्हणजे त्या इतक्या ग्रेट आहेत ना, मला खरोखरच कौतुक वाटतं. इथं रॉ मटेरियल सुद्धा त्यांनी हे करून ठेवलंय, म्हणजे त्यांचं फिटिंग खूप छान आहे की असं पडत नाही, म्हणजे हलवा एखादा सुद्धा दाणा, हे महत्वाचं आहे. हं. तर विनीताताई, मग तुम्ही एवढे सुंदर हे दागिने करता, मग हे फक्त सांगलीतच घेतात का इतर गावात पण घेतात?
नाही नाही, मग सांगलीतच असं नाही, सगळीकडेच जातात. बेंगलोरला जातात, मद्रासला जातात, शिवाय अमेरिकेत आत्ता माझे दहा सेट गेलेले आहेत अमेरिकेमध्ये, आणि एक सेट माझा जर्मनीला पण गेला आहे,
अरे वा, अरे बाप, अरे वा, म्हणजे ह्या अगदी परदेशातही हे सेट पाठवतात.
आणि एक सेट संपूर्ण यू के म्हणजे लंडनला गेला आहे.
अरे वा, असे दरवर्षी तुमचे हा परदेशात सुद्धा, म्हणजे तुमची कला किती साता समुद्रापार पोहोचलेली आहे विनीता त्यांची कला.
दरवर्षी माझे जात असतात. आणि हां, माझा सगळा माझी क्वालिटी बघून सगळेजण घेतात.
हा बरोबर, एकमेकांचं बघून माउथ पब्लिसिटीनी जातात त्यांचे सेट.
हां, एकमेकांचं माउथ पब्लिसिटी. माझी जाहिरात नाही आहे कुठं, पण माउथ पब्लिसिटीच भरपूर आहे, त्यामुळं ते सगळीकडे जातात.
म्हणूनच मी आज तुमचं मुद्दाम मुलाखत घ्यायला आले. म्हटले की माझ्या ग्राहकांना आणि माझे सगळे यूट्यूबरना, सबस्क्रायबरना कळू देत की किती छान छान सांगलीमध्ये आमच्या हे होत असतं.
आणि जवळजवळ मी पंचवीस तीस प्रकारचा हलवा करते.
अरे बापरे, होय, एवढे वेगवेगळे वेगळे, म्हणजे खसखशीचा, तिळाचा, याचा त्याचा याचा.
थोडा हो, वेगवेगळे असतात. हो.
आता हे सेट पण बघा किती सुंदर केलेले आहेत. हे गळ्यातले सेट अगदी जसे सोन्यात करतात तसे सेट आहेत हे.
हे
आणि त्यांचं पॅकिंग किती छान आहे.
ही वेणी आहे.
हा अच्छा, वेणी आहे होय ही.
हां, ही केसाची, याला म्हाळसा वेणी म्हणतात.
हा हा, केसाची वेणी आहे, त्याला खाली हे असा आकडा लावला. मैत्रिणींनो, आता संक्रांत जवळच आलेली आहे, तर संक्रांतीच्या ज्यांना दागिने घ्यायचे त्यांना तुम्ही जरूर सुचवा विनीता गोरे यांचं नाव. आणि त्या गावभागात अगदी म्हणजे मारुती चौकातनं पुढं आलं आनंद टॉकीजच्या इथून की लगेचच पुढे त्यांचं घर आहे, आपल्याला दिसतंच, पत्ताही लगेच सांगेन मी तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या बाकीचाही भरपूर करतात, म्हणजे बाळंतविडेही त्यांचे फेमस आहेत. मी माझ्या नातवाच्या वेळेस आठवते का तुम्हाला आले होते, हां, बाळंतविडा घेतला होता, तर खूप छान त्यांचे.
बरोबर आहे. हो, मुंजीच्या वेळेला पण मुंजीच्या वेळेला पण घेतलेलं होतं.
हो, मुंजीच्या वेळेस पण काय काय हां मुला नातवाचं काहीतरी असं, तर छान असे ह्या सुबक दागिने आहेत आणि मुख्य म्हणजे रिझनेबल दर आहेत त्यांचे. मी दर
अशा दरामध्ये मी सगळ्यांना दागिने देते.
हां, म्हणजे कुणाला पाचशेचा सेट हवा तर पाचशेमध्ये, हजारचा हवा.
कुणाला हां पाच हो, ज्यांना जसा हवा आहे तसा मी बनवून देते. त्यांनी मला सांगितलं की आम्हाला थोडक्यात पण चांगला हवा आहे, मग मी तसा बनवून देते.
थोडे दिवस आधी ऑर्डर द्यायला लागते का?
हां, ऑर्डर मात्र अगोदर द्यायला लागते, कारण माझ्याकडं वेळ नसतो.
हां, कारण क्वालिटी म्हटलं तर छान आहे.
हलवा करायचा आणि दागिने बनवायचे, मग वेळ पुरत नाही मला, त्यामुळं अगोदर सांगायला लागतं.
खूपच छान सगळे दागिने आहेत हे बघा. आणि त्यांचे बॉक्स पण भरपूर भरलेले आहेत दागिन्यांनी. त्यानंतर बाकीचंही थोडंसं आपण तुम्हाला दाखवते मी. पॅचवर्क आणि पेंटिंगचं हे दुपटं आहे, हे पण त्या बाळंतविड्या विडे करतात आणि अशी दुपटी करतात ते.
पेंटिंग
याची ते मुंजीचंही दाखवते तुम्हाला.
मुंजीच्या वेळेला अष्टवर्ग आणि मातृभोजन जेवायला बसतात.
हां, मुंजीचं आहे,
मुंजीसाठी केलेलं आहे.
मुंजीचं आहे. इकडे वडील बसलेत, मुंज मुलगा उभा आहे आणि मुंज चाललेली आहे.
इकडे बट्टू आहे, करवली आहे.
अप्रतिम असं हे सगळं केलेलं आहे बघा. ऋषी बसलेत.
हे हे गायत्री मंत्र वडील मुलाला सांगतायत.
हा, गायत्री मंत्र देत आहेत. हा हा, हे
हे हे गुरुकुल आहे. गुरुकुलामध्ये आठव्या वर्षी मुंज झाल्यावर जातात ना, म्हणून हे केलेलं आहे.
अच्छा, हा, खूपच छान सगळं इकडे. विनीताताईंनी आत्ता आपल्याला बऱ्याचशा गोष्टी दाखवल्या. मला वाटतं आणखीन एक त्यांचा मी एक व्हिडिओ करावा असं वाटलं मला. मुंजीच्या रुखवतावरही खूप सुंदर केलेलं आहे त्यांनी. तर आज त्यांना भेटले तर धन्यवाद विनीताताई, खूप छान वाटलं मला. आणि खरोखर तुमच्यात कलेला दा दाद द्यावी तेवढी कमीच आहे की तुम्ही आता या वयात सुद्धा इतकं करता, म्हणजे त्या तरुणपणापासून चाळीस वर्षापासून स्वतः करतायत हलवा आणि त्याचे वेगळे वेगळे प्रकारचे दागिने. तर आपण सगळं माझ्या ह्या यूट्यूबच्या वतीने सगळ्यांच्या तर्फे मी असं त्यांचे आभार मानते आणि धन्यवाद. आणि तुम्हाला खूप शुभेच्छा आहे की असं आपण करतो तेव्हाच आपल्या तब्येतीही उतार वयामध्ये चांगल्या राहतात, की बिझी राहा मी सांगत असते.
तुम्ही माझ्या.
आणि असं कोण बिझी असेल तर तुम्ही मला नक्की कळवा, आपण त्यांचाही हे व्हिडिओ, काही हरकत नाही. ओके, ठीक आहे, अच्छा, धन्यवाद.